धन्यवाद. आज दिनांक वीस अकरा दोन हजार चोवीस रोजी विधानसभा सार्वत्रिक निवडणुका दोन हजार चोवीस यामध्ये आज दिनांक वीस अकरा दोन हजार चोवीस रोजी झालेल्या मतदानात तालुका कळंब, जिल्हा धाराशिव या विधानसभा मतदारसंघातील मौजे देवळाली, तालुका कळंब येथील एकूण मतदारांची संख्या दोन हजार दोनशे असून यामध्ये एकंदरीत झालेले मतदान पंधराशे साठ झाले असून कुठल्याही देवळाली गावातील गालाला गालबोट ला न लागता खेळीमेळीच्या वातावरणात मतदारांनी अतिशय आनंदमय वातावरणात हक्क बजावलेला आहे. या अनुषंगाने महाराष्ट्र न्यूजने घेतलेल्या माहितीप्रमाणे आपल्यासमोर व्हिडिओ आणलेला आहे. महाविकास आघाडीचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अधिकृत उमेदवार हे देवळाली गावाला साधारण साडेतीन चार वाजण्याच्या सुमारास मतदार बूथवर भेट दिली. या अनुषंगाने महाराष्ट्र न्यूजने घेतलेले माहिती जनतेसमोर मांडत आहे. महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद. मी ज्ञानोबा काकासाहेब येडके, महाराष्ट्र न्यूजचा मुख्य संपादक.